नवी गावात जे ते
ची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आता MH Maharashtra news सज्ज झालेला आहे. काही कारणास्तव आपण लाईव्ह आपल्याला आता येत आहे.
फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. 8 फेऱ्यामध्ये
नाही, या अच्छा आहे, इथं बरं.
रेंज नहीं आ रही.
रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे होत आहे रेंज.
अभी आठवीं फेरी के ना, आठवीं फेरी चालू,
8 फेऱ्या चालू आहे. 8 फेऱ्या कंप्लीट आहे, नवी फेरी चालू आहे.
नवी फेरी चालू.
हां, 7,000 मतांनी आगे.
7,000.
6 फेऱ्याची मतमोजणी संपलेली आहे. त्याच्यामध्ये मी एकूण मते 26,584. बनकर सुरेश पांडुरंग 2969. एकूण मते 23,196. संगपाल सोनवणे 23, एकूण मते 262. पठाण दरेकर नूरखा 72, एकूण मते 429. राजू अफसर तडवी 18, एकूण मते 51. 4, एकूण मते 23. अशोक सोनवणे 4, एकूण मते 20. आळे दादेला 4, एकूण मते 28. गवळी राजू अशोक 28, एकूण मते 53. परीक्षित भरगाडे 13, एकूण मते 71. बनकर सुरेश पांडुरंग 22, एकूण मते 141. भास्कर सरोदे 57, एकूण मते पठाण 68, एकूण मते 359. राजू पांडुरंग साठे 75, एकूण मते 397. राहुल राठोड 41, एकूण मते 1135. विकास नरोडे 7, एकूण मते 79. शरद पिलोटे 4, एकूण मते 29. एकूण मते 87. श्रवण नारायण सिंकर 5, एकूण मते 12. सचिन आवळे 13, एकूण मते 108. संदीप एकनाथ सुरडकर 9, एकूण मते 63. लोटा 33.
जमा जल्लोष.